नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण परत एकदा जिजाऊ नगरमध्ये आलोय. सर, नाव काय घरवाल्यांचं?
हां, संतोष ढेपे.
संतोष ढेपे.
ढेपे.
संतोष ढेपे सरांच्या इथे <clears throat> बघू शकता साप कुठे येऊन बसलाय. दरवाजामधून बाहेर येतानाच खाली पायऱ्यावरती बसलेला असू शकतो. तर अशा ह्याच्यामध्ये कंपल्सरी टॉर्च नाही तर लाईट लावून ठेवायचा. बघू शकता हा एक विषारी साप घोणस. ग्रामीण भागात याला परोड, अजगर म्हणून पकडण्याची गलती करतात. हा एक विषारी साप Russel vipar, हिमोटॉक्सिक नावाचं विष असते, जो चावल्यानंतर आपल्या रक्ताला जेलीसारखं घट्ट बनवण्याचं काम करत असते आणि गँगरिंग नावाची बिमारी आहे ती या सापामुळेच होते. करूयात आपण या सापाला रेस्क्यू. न हात लावताच रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करूयात, कारण की विषारी साप आहे. थ्री सिक्स्टी डिग्री म्हटलं तरी चालेल, सेकंदात कुठेही फिरून तो चावू शकतो.
तुम्ही इकडे बघा तिकडे.
इथं येतो ना.
तुम्ही राखा.
व्हिडिओ नाही झाला चालते.
काय अडचण नाही, व्हिडिओ होतो. काय अडचण नाही, तुम्हाला तिकडे जायचं काम नाही. लॉग इन आधी राहू देत नाही, व्हिडिओ देत नाही त्याला.
कंटिन्यू करायची का व्हिडिओ?
नाही हात लावता काय होतं. शांत बसा. आता हिवाळा सुरू झालाय, तर या सापाचा मिलनाचा टाइम आहे मित्रांनो. त्यामुळे रात्री अंधारात बाहेर पडताना कंपल्सरी पायामध्ये शूज आणि टॉर्च ठेवा हातामध्ये. काळजी घ्या, सुरक्षित राहा. करूयात आपण या सापाला न हात लावता रेस्क्यू, बघूया.
हा, पण असा आवाज येतो.
आवाज करायला पाहिजे.
तुम्ही बघू शकता चिडल्यानंतर कुत्र्याच्या सिटीप्रमाणे जोर जोरात सिटी वाजवता असा. न हात लावता आपण रेस्क्यू केलाय. सापाला थोडासाही आपण टच नाही केला हाताने.
आणि तिकडे गेलं मग
काय झालं?
काय नाही करत काय?
नाही,
झाला मित्रांनो सुरक्षित रेस्क्यू. लवकर त्या सापाला याच्या पर्यावरणात सोडून देऊयात. विषारी साप घोणस बघू शकता, साऊंड कसा आहे, जोरजोरात काढतोय. भीती वाटल्यानंतर जोरजोरात कुकऱ्या शिटीप्रमाणे आवाज काढतो. अंगावरती तीन लाईन शंकरपाळी आणि डिझाईन, काळे धब्बे मोठमोठाले, ही या सापाची ओळख आहे. अजगर म्हणून कोणी या सापाला पकडण्याची गलती करू नका. ठीक आहे, धन्यवाद सर. आता चला गावाला. जो रात्री आपण जिजाऊनगरमध्ये साप रेस्क्यू केला होता संतोष ढेपे सरांच्या इथे, त्याला आपण इथे रिलीज करण्यासाठी आलो आहे. बघू शकता दिसायला अजगरावानी, पण अजगर समजून कोणीही पकडण्याची गलती करू नका, चुकी करू नका. हा एक विषारी साप आहे, Russel vipar. मराठीत घोणस आणि ग्रामीण भागात परोड आग्या परोड या नावाने ओळखल्या जाते या सापाला. दिसायला बघू शकता राखाडी कलर आणि अंगावरती चट्टेपट्टे, शंकरपाळ्यावानी मोठाले धब्बे, ही या सापाची ओळख आहे. सध्या आता थंडीचा मोसम सुरू झाला आहे, त्यामुळे या सापांचा मिलनाचा टाईम सुरू झालेला आहे. त्यामुळे एका ठिकाणी हे साप दोन दोन तीन तीन निघण्याची शक्यता असते. तर बाहेर पडताना काळजी घ्या. देवात आपण या सापाला रिलीज करू. दिला मित्रांनो सोडून. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटसुद्धा करा आणि सबस्क्राईब नसेल केलेलं तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद, thank you.